दोन्ही ताळात.
Hello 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 hello. नमस्कार, सुस्वागतम, धन्यवाद. तर बघा, आज या ठिकाणी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुका देवगडमध्ये या सोमलेवाडीमध्ये सोमले बाबा जीवन समाधी वार्षिक महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रथमतः ते सोमले बाबांच्या चरणाशी नतमस्तक होतो, त्यांचे आशीर्वाद घेतो. अगदी जिवंतपणे समाधी घेतलेले आमचे सोमले बाबा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आज हा त्यांचा वार्षिक महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराची भजन रूपी सेवा आणि जमलेल्या तमाम मायबाप भजन रसिकांचे मनोरंजन व्हावं या उदात्त हेतूने आज या ठिकाणी आमने सामने बारीचा या ठिकाणी सामना आयोजित केलेला आहे. मी स्वतः बुवा सुजित परब, मुक्काम पोस्ट हरसूल बुद्रुक, तालुका कणकवली. आज मला पकवाज साथ करतायत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पकवाजवादक आमचे परममित्र सन्माननीय तुषारजी लोक, तसेच तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय सोहम राणे. आणि आजच्या बारीसाठी मला चक्री साथ करतायत, झांजवादक म्हणून साथ करतायत त्या देवगड तालुक्याची शान आमचे मित्र सन्माननीय प्रशांतजी देवळेकर आणि आमची कोरस मंडळी. आणि आजच्या रात्रीपुरते प्रतिस्पर्धी बुवा आमचे परममित्र बुवा सन्माननीय गौरवजी पांचाळ, मुणगुस संगमेश्वर रत्नागिरी, आज त्यांना पकवाज साथ करतायत नामवंत पकवाज वादक विनोदजी मांडवकर आणि तबला साथ करतायत आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रदीप साठले आणि त्यांची कोरस मंडळी. तरी आम्हा दोन्ही बुवांना इथे भजन करण्याची, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी सुवर्ण संधी दिली त्याबद्दल सोमले सोमलेवाडी मित्रमंडळ यांच्या माझ्या कोटेश्वर पासरी भजन मंडळाचे लाख लाख आभार मानतो. तसेच या ठिकाणी या गावच्या सरपंच मॅडम सौभाग्यवती दक्षता मेस्त्री मेस्त्री त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. तसेच या ठिकाणी सन्माननीय मिलिंदजी सोमले, काजू फॅक्टरीचे मालक सन्माननीय मिलिंदजी सोमले त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. तसेच धोंडू सोमले, तसेच सन्माननीय आलव साहेब पोलीस पाटील, तसेच या ठिकाणी नामवंत भजनी बुवा प्रणेश गोरे, आमचे परममित्र बुवा दुर्वाची बुवा दुर्वास बुवा यांचे शिष्य सन्माननीय प्रणेश गोरे, तसेच या ठिकाणी सन्माननीय योगेशजी सोमले सन्माननीय योगेशजी सोमले बुवा, तसेच या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सन्माननीय बुवा देवगड जिल्ह्याची देवगड तालुक्याची शान सन्माननीय संदीप नाईक गुरे बुवा या ठिकाणी आलेले आहेत. मंडळाचा धन्यवाद देतो, त्यांनी या खुर्चीचा मान राखायचा आहे. या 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 अर्ध्या तासासाठी तरी या. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या राजदैवत श्रीदेव गणेश्वराला विनम्र अभिवादन करून, विद्येच्या आराधनावर शारदा मातेला वंदन करून, संपूर्ण जगताच्या आराधनावर गणेशाला वंदन करून, ओम राम प्रतिपालक परस्ती माता समान होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या आमने सामने वारीला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. हॅलो हॅलो, याला माका मारा घालताला आधीच सांगतोय, माका आवाज जरा पण ऐका घेत नाही. भेटू काय कपाळ ह्यावे मारा घालतो. हॅलो हॅलो, द्या लेवल द्या. हॅलो हॅलो, क्लिअर. कोणताही कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी ज्याला जोड असते ती साऊंडची, बरोबर की नाही? बरोबर की नाही? ज्याचा साऊंड तर तो भोगलो कार्यक्रम, बरोबर की नाही? बरोबर असला तर टाळी वाजवा. आणि ज्याचा साऊंड भारी, ए क्या बात आहे, गणपती पुळा नाथखुळा, आता त्याका द्यावा मुळो पांढरू इतको लांब लचक दिला तरी काय ना खातो लोक, बरो लागता म्हणतो. का बघा पहिलाच लिहून घेतला ते. काय घ्या, मला मुळा आवडतो. धन्यवाद. हा जरा पकवानचा बाया बघा माऊली, त्याच्यातले जरा मेळ कमी करा. ठीक आहे. हॅलो हॅलो, माझा मॉनिटरला आवाज द्या ना माऊली. हॅलो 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 हॅलो, बरोबर, बस ओके, ऐका घेता. हा धन्यवाद. या ठिकाणी आमचे मित्र बुवा खरोखर एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ज्याचं चांगलं आहे ते चांगलेच आहे, शंभर टक्के या मताचा माणूस आहे मी. बुवांचं भजन भजनाबद्दल अजिबात नाद करायचो नाही. शिवतांडव घेतला ना खरोखर एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे, कारण त्या शिवतांडवावर बुवा खरोखर युट्यूबवर फेमस झालेले आमचे पांचाळ बुवा आहेत. जे चांगले आहे ते चांगलेच आहे, त्याबद्दल वाद नाही. बरोबर बरोबर की नाही? आता मुळं त्यांनी मुळं बोलले, माझा काय विषय नाही, लिहून काय घेतलं नाही. मुळं तुमका तुमका लिहून ठेवा.
हॅलो हॅलो,
तबला होयो त्यांका, तबला होयो. बदलवल्यान.
खऱ्यापेक्षा खोट्याला किंमत जास्त आहे. कधी काही कोणतरी म्हटलं नाही चालू कर म्हणून, भजन कोणतरी स्टार्ट टू एंड चालू करणार नाही, म्हणजे बंद राहणार नाही. आता तुमच्यासाठी बोलाचा म्हणून मी वेळ घेतोय. तसं भजन बुवांच्या दुपटीन पण मी भजन करू शकतोय. तुम्ही सांगलात भजन करा, एक शब्द बोलणार नाही बुवा, भजन करणार. हा, आता तकडसून कोणतरी बोला म्हणता, सांगते काय खोट्या किंमत जास्त, खोट्या म्हणजे तितकोच त्याका पॉईंट गावलं लिहू, तो पण लिहून घेतल्याने असं विषय आहे. म्हणजे तुम्ही सपोर्ट करताना दोन्ही बुवांका करा, असं माझं मत नाही की एकाकच करा, सगळ्यांका करा, सगळे आपलेच. गौरव पांचाळ बुवा कोण परके नाहीत, आपलेच आहेत. सिंधुदुर्गातील नसले तरी रत्नागिरीतील आहेत ना, शेजारचा धर्म आपला मित्र आहे, बरोबर की नाही? दोघांनाही पण सपोर्ट करा, असं नाही एकाकच उचलून घेऊन एका ठार मारायचो, असला करू नको रे बाबा, आणि आपल्या सिंधुदुर्गात कोण करत नाही. त्याबद्दल तुम्हाला एक हात जोडून विनंती. हा, काय बोलायचा आमचा काय मेरेवरतून वाद नाही गौरव, काय वाद हा अजिबात नाही माऊली, आमचा काय वाद हा. पण तीन तासाचा खेळा ते खाली राहून बोला बोला घरी जाऊन बोला वया. चला प्रथमता परमेश्वराचं नाव. आ धन्यवाद. आता माऊली साऊंड अजिबात हलवू नका, चांगलं लागलं. धन्यवाद. खरोखर सुंदर असं साऊंड सर्व्हिस. काय व्होल्टेजचा प्रॉब्लेम असता आपल्या खेडेगावात, प्रॉब्लेम असता, त्यामुळे समजून आम्ही घेणार. तुम्ही सुद्धा असं इतक्या मधल्या वाय जरा वाईट वाढवलं तरी काय हरकत नाही, कारण काय आहे डबल बारी म्हटल्यावर बोलायचा लागतो, आमचा बाकी तसं काय भांडण नसता. आणि साऊंड आमचे नाडियो त्यांच्या हातात, कोणा किती बोमटवचा आणि कोणाक नायसो खंय करूचा, त्यांका जास्त जर त्यांका सांगितलं गेन दे चाटी दे, ते म्हणले तू घरात जा, तुका नायसोच करून टाकते. सत्य परिस्थिती आहे, कारण त्यांचा पण साधारण लावकाट नाही. आता महिला मंडळाला माहित आहे, या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला मंडळ उपस्थित आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. महिला मंडळाला माहित आहे, घरात मिक्सर हा, घरात मिक्सर हा, बरोबर की नाही? ते काय याक बटन खाली एक बटन असं, आता बदलले ते, पहिले सोडक्या होता असा पुढे आणि वरती वरती सोडक्या आणि खाली सोडक्या, बाजूक एक बटन असायचा, फर्स्ट सेकंड आणि थर्ड, खाटखुट खाट्या लगेच चटणी, बरोबर की नाही? तर तसला नाही, ते साधारण बट्टा किती आहेत नाही गौरव, आज लहानसा पोरग्या त्याच्या झोपात येतो मोठं मिक्सर राहतो, बरोबर की नाही? एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते. सुंदर साऊंड सर्व्हिस. सानी धा मा प ग म रे ग म ग रे सा सा म ग ग म प ध नि प ध म प ग म ग म ध प रे सा म सा नि रा प सा नि रा प म प ग म रे ग म ग रे सा नि सा द ग ध नि रे ग आ आ आ आ आ आ ओम नमो हा सूर जिथे रंगतो.
ओम नमो आसुरा जिथे रंगतो.
श्री हरी नित्य तिथे नांदतो.
ओम नमो आसुरा जिथे रंगतो.
या स्वरांची मानशक्ती नित्य आठवी भुक्ती मुक्ती. या स्वरांचा आश्रय घेता भाव तिथे डोलतो.
ओम नमो आसुरा जिथे रंगतो.
चराचरातून व्यापून उरला सूर मनोहर जगा वेगळा. भक्तिरसातून भक्त जनाला सौख्य तिथे अर्पितो.
ओम नमो आसुरा जिथे रंगतो.
श्री हरी नित्य तिथे नांदतो.
ओम नमो आसुरा जिथे रंगतो.
पुंडलिक वरदा
हरी
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्रीदेव कोटेश्वर लिंगरवरनाथ गोपाल कृष्ण परमहंस भालचंद्र श्री सत्यनारायण.
महाराज
श्री सोमले बाबा, देवी भवानी, देवी सातेरी, आई भरारी, छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी, हर हर हर
महाराज महादेव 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 महाराज महाराज महादेव
सदा संतांचा
विजय असो.
सुप्रसिद्ध भजनकार कैलास वासिदाजी परब गुरु
बुवा बुवा
आदरणीय भजन भाव श्री गोपीनाथ बागवे.
बुवा.
धन्यवाद, धन्यवाद. सुंदर.